शैक्षणिक वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण इयत्ता तिसरी वर्गाच्या बालभारती भाग एक मधील पहिली kavita अभ्यासणार आहोत. कवितेचं नाव काय आहे? छान, करायची सुरुवात. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. त्याच्या नादी लागूनिया अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. रान गवताची फुलं तिच्या कानामंदी डुल. अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. अहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली. अन बुरांडीची फुलं तिनं केसात माळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. पोर माळाव खेळली अन वाऱ्या संग बोलली. वड पारंबीचा झुला तिचा गेला भाळाला. पान साबरीच बोंड खाल्लं लाल झालं तोंड. अहो हसता हसता मऊ गवतात लोळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. गाई दांडाच्या वाटान चाली अंगात नेटान. ढोल ढगांचा वाजला नाच मोराचा पाहिला.
आली पाऊस पहाळी तवा गर्दीक पळाली. पावसान भिजवली तरी उन्हात वाळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. छान.